राहुरी येथे पहिल्यांदाच जनसेवा फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे गायक संगीतकार अवधूत गुप्ते, अभिनेत्री डान्सिंग क्वीन मानसी नाईक, अभिनेत्री सेलिब्रिटी डान्सर स्मिता शेवाळे, तसेच महाराष्ट्राचे हास्यवीर रोहित माने आणि शिवाली परब यांची उपस्थिती असणार आहे. कार्यक्रमाची संकल्पना राजू आणि प्रशांत अनासपुरे यांची आहे. तर बक्षीस सौजन्य माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, लोकसभा सदस्य, अहमदनगर आणि माननीय श्री शिवाजीराव कर्डिले, चेअरमन, जिल्हा सहकारी बँक, अहमदनगर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. जनसेवा फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव 2024, गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता. स्थळ YMC ground, Nagar Manmad road, चर्चच्या पाठीमागे, राहुरी.